नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये खूप खूप असा आनंदाचा दिवस आहे, कारण अगदी सोन्याच्या पावलांनी सुख, समृद्धी, आरोग्य सगळ्या अशा पावलांनी आपल्याकडे गौरीचं आगमन झालेलं आहे. बघू शकता, आगमन पण इतकं सुंदर झालेलं की अक्षरशः सोन्याचे दागिने परिधान केले असं आगमन आगमन झालेले आहे आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये. बघू शकता, अगदी सोन्यामध्ये 60 ते 70 ग्राम मध्ये होणारा सेम असं मंगळसूत्र, वाटी बघू शकता. अगदी कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या गळ्यात जसं ठसठशीत वाट्या आहेत, चार मणी मध्ये पाईप, बकुळ फुलांचा मणी, वाटी फार सुंदर केलेली आहे. कारण ह्याची रेखीव तर मलाच फार सुंदर आवडलेली आहे. सो तुमची काही ऑर्डर असेल तर नक्की संपर्क साधा, कारण हा पूर्ण कॉम्बो सेट मी फक्त ऑफर मध्ये, गौरीची ऑफर आहे आणि ही ऑफर फक्त तुम्हाला 15 ऑगस्ट पर्यंतच आहे. तर 25,500 ह्याच्यामध्ये हा पूर्ण सेट ठेवलेला आहे. बघू शकता, कानातले जुबे पण फार वेगळे केलेले आहेत. ही युनिक, कॉमन जुबे नाहीये. जवळनं बघू शकता. नथ अगदी साडीला मॅचिंग, तुम्हाला मरून ग्रीन हवी असेल या टाईप मध्ये सुद्धा. शिवाय हसली पॅटर्न नेकलेस, की आपल्या साडी घातल्यावरती गौरीचं पूर्ण नेक हा असा व्यवस्थित दिसतो आणि साडीचा काठ वर येतो, तसा केलेला आहे. त्याला नाजूक थ्री लाईन्स मध्ये यू हार केलेला आहे, फार सुंदर आहे. तोडे केलेले आहेत, फार छान छान असं आहे. अशाच काही छान ऑर्डर असेल तर लगेचच स्क्रीनशॉट घ्या आणि आपली ऑर्डर ताबडतोब बुक करा, कारण हा कालावधी फार कमी आहे आणि ज्वेलरी फार कमी किमतीत. सोन्याचा ह्याला प्रॉपर कोटिंग केलेला आहे, मुलामा आहे, 1 ग्रॅम, 1.5 ग्रॅम, अर्धा ग्रॅम या पटीत, त्यामुळे ती कॉस्टिंग 25,500 आहे. बघू शकता जवळ पण छान. स्क्रीनशॉट घ्या आवडला असेल तर लगेच, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण सगळ्यांच्या घराने सुख, समृद्धी आणि आरोग्य आणि धनलाभ या पावलांनी महालक्ष्मीने आपल्या सगळ्यांच्या घरी यावं असं मला अगदी मनापासून वाटतं. त्यासाठी गुंजभर का सोनं आपल्या लक्ष्मीच्या अंगावर असावं ही मनापासून माझी पण इच्छा आहे. त्यासाठी हा कॉम्बो सेट अगदी अगदी एकदम परफेक्ट आहे, तर नक्कीच खरेदी करावा असं मला अगदी मनापासून वाटेल, कारण सोन्यात करणं फार अवघडच आहे आणि आपण साड्या घेतो 10, 15, 20 हजाराच्या, अजून थोडे पैसे टाकले तर छान ज्वेलरीचा एक सेट होतो कायमस्वरूपी आपल्या महालक्ष्मीसाठी. त्याचप्रमाणे आपण गणपतीसाठी थोडासा एक वेगळा व्हिडिओ केलेला, म्हणजे व्हिडिओ सांगतेय. अगदी दगडूशेठ मूर्ती आहे. आपण दरवर्षी एकदम 2.5, 2, 2.5, 3 हजारामध्ये आपण ह्याच्या मूर्त्या शाडूच्या घेतोच, तर एक 2-3 वर्षाचा खर्च मिळून आपण एकदमच 1 ग्रॅम, 1.25 ग्रॅम सोनं चढवलेली शाडूची मूर्ती अशी पण खरेदी करू शकतो. हे बघू शकता, फार छान आहे. आणि दरवर्षी आणि ह्या केस सहित आहे, तसेच दरवर्षी आपल्या घरात कायमस्वरूपी अशी मूर्ती राहील सुद्धा. अगदी जवळ बघा, मूर्ती इतकी सुंदर रेखीवता आहे की फार अक्षरशः बोलकी. दगडूशेठ इतके सुंदर छान, मनापासून सांगते अगदी की सगळ्यांची इच्छा पूर्ण करणारे आपले पुण्यातील सुप्रसिद्ध असे दगडूशेठ मी अगदी मनापासून सांगते, माझ्या भावावरूनच कळत असेल की दगडूशेठ म्हणजे काय, त्यांची किंमत आहे. तर नक्कीच अशी छान दगडूशेठची मूर्ती आपण दरवर्षी आपल्या घरी स्थापन करावी आणि अगदी कंटिन्यू 365 दिवस आपण त्यांच्या सहवासात असावं अशी मूर्ती आहे. तर नक्की शाडूच्या मूर्तीपेक्षा आपण अशी मूर्ती खरेदी करावी आणि त्याच्यासाठी खूप छान ऑफर आहे, त्या ऑफरचाही तुम्ही लाभ घ्यावा असं मला अगदी मनापासून वाटेल. तर हा व्हिडिओ अगदी जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आवडला असेल तर, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ किंवा हा चॅनल हा माझा एकटीचा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे. तर यासाठी प्रत्येकाने छान लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.